Thank you DJ. कृपया टीम मीटिंग जास्त नकोय. इसके बाद का जो मुकाबला होगा.
आता आलीस, कुठं होतीस?
आपल्याकडे थोडा पण वेळ नाहीये. कृपया अंपायर्सला विनंती आहे, ब्रेक बिलकुल घेऊन. Thank you DJ.
राजशाही थाटात बैल आमचा जगतोया खेळ.
दिनेश सरांसाठी खास आपले प्रकाश सिंगर गाणं सांगणार आहेत, तर ऐकूया.
नावात त्याच्या हाय लई दम, कशात नाही दादा कम, हाय लई जिगरवाला, दादा हाय लई जिगरवाला. दोस्ती यारी तो फेमस झाला दिनेश भोईर सुपुंडेवाला. दोस्ती यारी तो फेमस झाला दिनेश भोईर सुपुंडेवाला.
वा वा प्रतिम, हे कडक. आणि याच्यावर तर आजची पार्टी भेटणारच आहे फिक्स फिक्स. अप्रतिम सॉन्ग. ओके.
और अगला मुकाबला के लिए
आमची अशी काही स्पेशल टीम नाही. जो जिथं जास्त आवाज येईल त्या ठिकाणी आमचा आरकोट असतो, आमची खेळी असते, आमचा डान्स तिथेच असतो असा.
अभी जितने भी मुकाबले बाकी है, सभी के कप्तान ध्यान दें, इस अभी के मुकाबले 6 ओवर के खेले जाएंगे.
जितक्या पण मॅच झालेल्या आहेत, जो पण हारलेला आहे त्याच्या पण बाजूला आम्ही नाचलेलो आहे आणि जो जिंकलेला आहे तिथे आम्ही फटाके फोडलेले आहेत. आम्ही तिघेच असे आहेत का आम्हाला कोणी घेत नाही आणि टी शर्ट पण देत नाही. त्याच्यामुळे आम्ही आनंदी आहोत, सगळ्या रंगाचे आम्ही आहोत आणि आम्हाला आपलं समजून घ्या. अजून तुम्हाला काय बोलायचं का?
बोला. बोलणार नाही.
ओके.
तिकडे जायचं ना.
चलो, बस बस. हा, आज रातच्या घरी जायचं आहे का इकडे थांबायचं आहे काय?
माझं म्हणणं काय आहे, सेमी फायनल वगैरे त्या राहू द्या, आधी फायनलची मॅच खेळवा, म्हणजे आम्हाला
जायला.
आधी फायनलची मॅच खेळवा, बाकी सेमी फायनल तुम्ही सकाळी 5 वाजेपर्यंत जरी खेळले तरी चालेल, बरोबर की नाही?
Okay okay.
चालेल, बस आमचं इतकंच म्हणणं आहे.
ओके.
आणि सगळ्यांना शुभेच्छा देतोय आम्ही, सगळ्यांना शुभेच्छा आहेत खेळण्यासाठी. जसं तुम्ही रंगमंचावर रंग दाखवता तसाच या ग्राउंडवर पण रंग दाखवला. अतिशय सगळे पब्लिक खुश झालेले. ऑनलाईन मी काल लाईव्ह बघितलं, जबरदस्त. मी तिकडे टीव्हीच्या समोर नाचत होतो, 4-5 ग्लास फुटले पण.
अच्छा.
आणि बस इतकंच सांगायचं.
बस एवढंच.